भाऊ पाटील कळम, रावसाहेब पाटील कळम, विजयजी खाजेकर, विष्णूजी कळम, भगवानराव कळम, शिवाजी किंवा एखाद्या कर्मचारी अधिकाऱ्याच्या नावाने पैसे घेऊ नये. सर्व शासनाच्या योजना तर निश्चित त्याचा परिणाम राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये चांगला होतो. सामान्य माणसाला वाटतंय की मी या देशाचा रहिवासी आहे, गावाचा रहिवासी आहे. वयोवृद्ध आहे, ज्याचा चालू नाहीये, त्याचा पगार चालू करण्यासाठी आजच फाईल होणार. ताई ताई ऐका ना, आजच येईल. आज आता मी टाकले, मग मी सर्वांच्या सह्या केल्या आणि पैसे 4.5 मी त्यांना कलेक्टरला पत्र द्यायला होतो, परंतु नंबर देताना मी आपण ज्याच्याकडून लोन घेता त्याचा नंबर कशा देतात? RBL. मी कलेक्टर कडून तात्काळ पत्र देतो. मी कलेक्टर कडून तात्काळ पत्र देतो का कोणत्याही योजनेचा पैसा त्याला काढता येणार नाही लोन मध्ये. राशन ऑनलाईन आजच्या आज होईल ना? अरे बाबा, आजच्या आज करा. नाही तहसीलदार, हे आजच्या आज करा ऑनलाईन.
ऑपरेशनसाठी महात्मा फुलेचं प्रमाणपत्र आजच्याच भेटून जाईल साईन करून.
हा, आजच्या आज घ्या ना.